त्या बातमीशी काय कुठला तसा सत्यता नाही. कारण मला सुद्धा सकाळी मी बऱ्याच जणांचे फोन आले, त्यावेळी तुम्ही माझा आवाज पाहिला असेल. मी तो झोपेतून उठल्यानंतर मला कळालं. मी तर काही आपले काही सहकारी मला म्हणले तुम्ही व्हिडिओ कॉल करा. मीच म्हणलो त्यांना व्हिडिओ कॉल करू का मी नेमकं पुढे, कारण मी जरा आजारी असल्यामुळे मला हॉस्पिटलमध्ये जाणं गरजेचं होतं. आणि नंतर मला गोळ्या डॉक्टरनी घ्यायला सांगितल्या. गोळ्या घेण्यासाठी आम्ही त्या काहीतरी नाश्ता केला पाहिजे. मग इकडं तिकडं हॉटेलवर बसण्यापेक्षा गेस्ट हाऊसला वळालो आणि ते नाश्ता त्या त्या ठिकाणी थांबलो असताना आम्हाला नंतर amol kolhe पण त्या ठिकाणी भेटले. आणि मग आमच्या महानाट्याबाबत चर्चा झाली. एक दोन दिवसापूर्वी आपले शिवपुत्र संभाजी महाराजांचं महानाट्य ठेवलं होतं. त्या महानाट्याबद्दल चर्चा पण त्या ठिकाणी झाली. म्हणजे तुम्ही जे म्हणता तशी काय अजून अधिकृत काही कुठली चर्चा नाही. आता माझ्या परस्पर बरेच जणांनी सांगितलं की nilesh lanke थोड्या वेळात प्रवेशाला जाणार, हे करणार, ते करणार, पण मलाच माहीत नाही ना. प्रवेश करणार थोडक्यात मी असणार आहे, पण मला तर माहीत पाहिजे ना. आता मग नंतर मला कुणीतरी पवार साहेबांची हे पण दाखवली, काहीतरी त्यांनी सांगितलं की या गोष्टीचं कुठलं तथ्य नाही वाटतं. नाही नाही नाही, मोदी बागेचा आणि माझा काही संबंधच नाही. कोल्हेंचे आता महानाट्य आपण एवढं मोठं महानाट्य ठेवलं आणि ते योगायोगाने ते तिथं मुक्कामी होते वाटतं, तिथं भेट झाली आमची गेस्ट हाऊसला. प्रत्येकाला कसं असतं, संघटना वाढवण्यासाठी प्रत्येकजण त्या त्या संघटनेतला पदाधिकारी प्रयत्न करीत असतो. त्यांनी सुद्धा हे महानाट्य या ठिकाणी आपण ठेवल्यानंतर त्यांनी पाहिलं आपलं नियोजन, लोकांचा सहभाग, हे सगळं पाहिल्यानंतर त्यांना सुद्धा वाटलं की आपल्याला असं सहकार्य जर भेटला तर आपल्याला निश्चित त्याचा फायदा होईल, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आव्हान केलं. नाही, अजून काहीच ठरलेलं नाही. तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलं, राजकारण क्षणाला बदलत असतं, मिनिटाला बदलत असतं. राजकारणाचं लय पुढल्या गोष्टींची आता चर्चा करण्यात तर तथ्य नसतं, अर्थ नसतो. घडामोडी कशा बदलतात माहीत नाही का? आता आपण तुम्ही सगळे साक्षीदार आहेत त्या गोष्टीचे. माझ्यापेक्षा तुम्ही अनुभवी माणसं आहे.